मी सध्या बीड शहराच्या मध्यभागी अ, जी बिंदुसरा नदी आहे ही वाहती आहे आणि ही नदी सध्या पूर परिस्थितीमध्ये आहे. आपण पाहू शकतो जो अ, मुख्य रस्ता आहे जो बीड शहराच्या अ, मधोमध नदीवरती आहे आणि हा रस्ता सध्या अ, छोटा पूल आहे, हा सध्या पाण्याखाली गेलेला आहे आणि या नदीवरती मोठे पूल तीन आहेत आणि या तिन्ही पुलांच्या खालून सध्या पाणी जात आहे. आणि जो बीड शहरातला हा दगडी पूल आहे, छोटा पूल, या अ, पुलावर सध्या अ, पुलावरून पाणी वाहत आहे आणि या रस्त्यावरील रहदारी देखील बंद करण्यात आली आहे. आणि हा म रस्ता जो आहे बीड अ, पेठ बीड शहराला आणि अ, मुख्य जे बीड शहर आहे त्या जोडणारा हा रस्ता आहे. आणि ही अ, बिंदुसरा नदी ही शहराच्या मधोमधून वाहते आणि ही आता अ, अ, गच्च भरून दुथडी भरून वाहते आणि अ, पुराच्या पाण्यामुळे अ, शहरातील काही घरे आहेत, दुकाने आहेत आणि जे नालीचं पाणी देखील याच नदीमध्ये अ, नगरपालिकेने सोडलेलं आहे. त्यामुळे अ, नागरिकांना देखील या पाण्याचा आणि पुराचा अ, त्रास अ, पाहायला मिळालेला आहे. बीड जिल्ह्यात चार दिवसापासून अ, जो पाऊस होतोय, अतिवृष्टी होते आणि बीड जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने गोदावरी नदी एक वाहते आणि बीड जिल्ह्यामध्ये एक सिंदफणा एक नदी आहे. या दोन्ही नदींना पूर आला आणि आष्टीमध्ये अ, जवळपास बावन्न लोकांना रेस्क्यू करण्यात आले. यामध्ये दोन अ, जणांचा मृत्यू देखील झाला आणि तिथलं रेस्क्यूचं काम सध्या अ, थांबवलेलं आहे. आणि जो अ, गेवराई मतदारसंघ आहे, जो गेवराईच्या परिसरामधून जी अ, गंगा वाहते, जी शहागड आणि अ, गेवराईमधून अ, जाते, त्या नदीचा पाण्याचा जो अ, प्रवाह आहे तो फार मोठा आहे आणि त्याच ठिकाणी सांडस चिंचोली म्हणून गाव आहे, त्या गावाला देखील आता आज सकाळी पाण्याचा वेढा पडल्याचं पाहायला मिळालं आहे आणि ते गाव अ, चोही बाजूने पाण्याने वेढलेलं आहे. आपण पाहू शकतो की बिंदुसरा नदी आणि अ, जी वाहते या नदीचं अ, रुद्ररूप आपल्याला पाहायला देखील मिळतंय. लोकशिवायसाठी दीपक जाधव, बीड.